सगळ्यांना पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा मसाला डोसा पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता समोर उपवासाची ही थाली आहे, मसाला डोसा थाली. नेहमी नेहमी आपण साबुदाणा खिचडी करतो, साबुदाणा वडा करतो किंवा वरीचा भात, ताक वगैरे असं खातो. आज आपण उपवास स्पेशल मसाला डोसा कसा बनवायचा ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाहू शकता अगदी गच्च भरलेला असा हा उपवासाचा मसाला डोसा आहे. तुम्हाला मी उघडून दाखवला, बघू शकता तुम्ही. त्याच्यासोबत ही शेंगदाणा खोबऱ्याची चटणी आणि सोबत ताक, अगदी मस्त बेत आहे. तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन मिळेल. हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उपवासाचा मसाले डोसा कसा करायचा, त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. स्किप केलात तर तुम्हाला पूर्ण मी काय काय सांगणार आहे, काय काय दाखवणार आहे तुम्हाला कळणार नाही. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी एक भांडं घेतलेलं आहे. आता आपण नेहमी वरीचे तांदूळ आणि साबुदाण्याचं दाणे हे आपण भिजत घालतो. आता हे भिजत न घालता मी इथे एक फाईन पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला लावून. समप्रमाण घेतलेलं आहे. 2 बाऊल मी वरीचे तांदूळ घेतलेले आहे आणि सेम त्याच मापाने मी साबुदाण्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आणि वजनी बोलाल तर हे 200 ग्रॅम या प्रमाणात आहे, समप्रमाण घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून हे सगळं मिळून येईल. जे आपण साबुदाण्याचं पीठ, वरीच्या तांदळाचं पीठ किंवा भगरसुद्धा तुम्ही बोलू शकता. हे बघा, या पद्धतीत मी हे करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दही घालते. शक्यतो दही आहे ना घरातलंच घाला. मी त्याच चमच्याच्या साहाय्याने मी एक मोठा चमचा दही घातलेला आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, हे पीठ आहे ना व्यवस्थित आहे ना असं एकजीव करायचं आहे. म्हणजे आपण डोस्यांचं पीठ कसं करतो त्या पद्धतीत आपल्याला एकजीव करायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे जवळजवळ मला 2 ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे. आता काय करायचं, हे थोडा वेळ आहे ना एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. आता चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी याच चमच्याच्या साहाय्याने ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक 2 ते 3 तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी चवीपुरतं मीठ. आता तुम्हाला चटणी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरच्यांचा वापर करू शकता. पाहू शकता आपली इथे चटणी रेडी आहे. अगदी सरसरीत अशी ही मी चटणी बनवलेली आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, आपण ही चटणी ही अशीच ठेवून द्यायची आहे. आता आपण मसाला डोस्याची भाजी बनवून घ्यायची. इथे जवळजवळ मी एक 7 ते 8 बटाटे स्टीम करायला उकडत ठेवलेले होते. आता व्यवस्थित असं ते थंड होऊन मी त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीत मी हे बटाट्याचे तुकडे करून घेत आहे. आता इथे बटाट्याच्या सगळे तुकडे झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. इथे जवळजवळ मी एक चमचा तूप घेतलेला आहे. ते तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. उपवासाचा आपण बनवतोय म्हणून मी इथे तुपाचा वापर केला आहे. तुमच्याकडे तूप नसेल, तेल घातलं तरीही चालेल. कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी दिलेली आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, जवळजवळ एक छोटा चमचा. एक 4-5 मिरच्या टाकलेल्या आहेत तिखटवाल्या. आता व्यवस्थित आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे आणि आपण जे मगाशी बटाट्याचे तुकडे करून घेतलेले होते ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मसाला डोसाची भाजी कशी असते, जो आपण बाहेर मसाला डोसा खातो त्या पद्धतीत आपल्याला ही भाजी करायची आहे. आता इथे ना मी एक लाकडाचा चमचा घेतला, तुमच्याकडे स्मॅशर असेल ते घेतला तुम्ही तरीही चालेल. या चमच्याच्या साहाय्याने ना हे बटाट्याचे आपण जे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते तेच मी स्मॅश करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीत आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. जवळजवळ आपलं इथे स्मॅश झालेलं आहे. आता मी हे सगळं असं एकजीव करून घेते. तुम्ही पाहू शकता इथे आपली मसाला डोस्याची भाजी बनून तयार झालेली आहे. आता ही भाजी आहे ना मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये मसाला डोस्याची भाजी मी काढून घेते. पाहू शकता अगदी मस्त लागते ही भाजी. घरामध्ये छान सुगंध येतोय, तुपाची फोडणी दिलेली होती, तशीच भाजी झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जे मगाशी पीठ ठेवलेलं होतं थोडा वेळ रेस्ट करायला, ते आपण पीठ आता इथे बघून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं आपलं हे पीठ आहे.
रेडी आहे. आता आपण याचे डोसे बनवायला घेऊया. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा तवा असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. माझ्याकडे नॉनस्टिकचा तवा नाही आहे, माझ्याकडे हे भिडा आहे. सो मी या भिड्यावरती एक एक करून डोसा काढून घेणार आहे. मी भिड्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. बघा, या पद्धतीत आपल्याला इथे डोसा काढून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे मी वरून. पाहू शकता आपण जसा डोसा खातो तांदळाचा अगदी तसा झालेला आहे. छान जाळी पडलेली आहे. आता आपण जी भाजी करून घेतली होती ना, ती मी या डोशाला वरती लावून घेतलेली आहे. बघा, पाहू शकता अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा हा डोसा होतो. खायलासुद्धा मस्त लागतो. व्यवस्थित आपला हा डोसा बघा मस्त असा दोन्ही साईडने क्रिस्पी असा भाजून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. हे बघा, या पद्धतीत आपल्याला असा डोसा बनवून घ्यायचा आहे. मस्त लागतात हे डोसे. आपण रोज रोज साबुदाण्याची खिचडी खातो, ते खाऊन कंटाळा येतो, म्हणून काहीतरी नवीन म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, दुसरा डोसासुद्धा बनवून माझा इथे तयार आहे. तो सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता बाकीचे डोसे मी असे एक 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 करून सगळे बनवून घेणार आहे. बघा, दिसायला किती छान दिसत आहेत. अगदी कुरकुरीत असा डोसा आपला इथे बनवून तयार आहे. आता आपण जी मगाशी चटणी बनवून घेतली होती ना, त्यासाठी आपल्याला वरून फोडणी घालायची आहे. मी इथे एक चमचा घेतलेला आहे. तुमच्याकडे फोडणीचं भांडं असेल ते घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये जवळजवळ एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घालून घेते. आता ते व्यवस्थित आपल्याला असं गरम करून घ्यायचं आहे. आणि आपण जी मगाशी चटणी बनवली होती ती चटणी मी एका भांड्यात काढलेली आहे. आता त्याच्यावरून मी ही वरती फोडणी घालून घेते. आहा, अगदी मस्त आपली फोडणी त्या चटणीवरती गेलेली आहे. आणि पाहू शकता इथे आपले सगळे डोसे बनवून तयार आहे. मी एक एक करून माझ्याकडे ही केळीच्या पानाचं ताट आहे, त्याच्यामध्ये मी हे उपवासाचे मसाले डोसे काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे जाळीदार खमंग असे डोसे झालेले आहेत. आणि त्यासोबत आपली जी मगाशी खोबऱ्याची चटणी जी आपण केलेली आहे शेंगदाणा घालून, ती मी इथे वाढवून घेतलेली आहे. आणि त्यासोबत ताक अगदी मस्त बेत आहे. तुम्ही करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा.